घेणार नाही. येणाऱ्या भैया मी काळामध्ये येणाऱ्या मी तुम्हाला वचन देतो. तुम्ही एकच मला प्रश्न विचारला होता आणि एकच एक काम सांगितलं होतं की पाच वर्षामध्ये भैया छोट भैया की खासदार साहेब फक्त चाक आपल्या लातूर असं वाया चुनानपाळ इतर अशी रेल्वे काढावी, आपण हा मार्ग आपण मान्य करून घ्यावा. भैया मी आता खूप प्रयत्न केला, रावसाहेब दानवे साहेबांकडे गेलो, अश्विनी वैष्णव साहेबांकडे गेलो, परंतु ठीक आहे, ते माझ्यासाठी नौकं होतं, माझ्यासाठी तीन वर्षाचा कार्यकाळ मिळाला. काम करत असताना अनेक अडचणी येतात. देश मोठा आहे, देशामध्ये अनेक ठिकाणी रेल्वेचं जाळं आपण पसरत आहोत. पण येणाऱ्या काळामध्ये मी तुम्हाला आज वचन देतो की छोटं भैयाला वचन देतो, भैया तुमचं स्वप्न पुढच्या काळामध्ये येणाऱ्या पाच वर्षामध्ये भैयाचं आणि तुमचं स्वप्न अनुपकरांचं स्वप्न मी साकार केल्याशिवाय इथला सत्कार मी घेणार नाही, एवढ्याच या ठिकाणी तुम्हाला वचन देतो. आणि परत मला देशाची परत सेवा करण्यासाठी आपण संधी द्याल. पाच वर्ष तुमच्या अनेक प्रश्न ह्या ठिकाणचे जे काय पाण्याचा प्रश्न असेल, शेतकऱ्याचा प्रश्न असेल, तुझ्या स्वतःच्या मुलांचा प्रश्न असेल, कुठलाही प्रश्न असेल ते मी सोडवण्याचं मी ह्या ठिकाणी काम करेन. कारण खूप वेळ झालेला आहे. आदरणीय संजय बनसोडे साहेबाला खूप बोलायचे या ठिकाणी, त्याचं भाषण ऐकायचे, म्हणून मी पुढं आम्हाला एक देवणीचा कार्यक्रम करायचे, म्हणून तुम्हाला विनंती करतो परत आपण एक बार मोदी साहेबाला आपण प्रदान करण्यासाठी कमळाच्या बटनावर.